नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. गेल्या काही महिन्यांपासून आपण प्रत्येक महिन्यामध्ये जन्मलेली मुलं कशी असतात, त्यांचं व्यक्तित्व कसं असतं याबद्दल माहिती पाहत आहोत. ही माहिती पाहण्याआधी, कारण आपल्याला या फेब्रुवारी महिन्यात जी जन्माला आलेली मुलं आहेत ही कशी असतात किंवा फेब्रुवारीच्या महिन्यात जर तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही कसा असेल हे समजून घेण्याआधी तुम्ही Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. फेब्रुवारी महिन्यात जर तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही खरंच खूप मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे आहात. मन मोकळं राहणं, स्पष्ट बोलणं हा तुमचा स्वभाव आहे. फेब्रुवारी जन्माला आलेल्या मंडळींना समजून घेणं तसं कठीण आहे, कारण त्यांच्या ज्या मूळ भावना असतात त्या सतत बदलत असतात. आपल्या अवतीभोवती त्या असं वलय निर्माण करतात की इतर मंडळी या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वामुळे गोंधळून जातात. तसं तर फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती या बुद्धिमान असतात, पण दुनियादारी करण्यामुळं त्यांचं त्यांच्या अभ्यासाकडं किंवा स्वतःच्या व्यक्तिगत जीवनामध्ये अजिबात लक्ष लागत नाही. लोक फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा चांगुलपणा उचलण्याची एकही संधी सोडत नाही. खरं तर लोकांच्या वाईटपणाची शिकार या व्यक्ती स्वतःच होत असतात. प्रत्येकावर विश्वास ठेवण्याचा हा स्वभाव फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तींचा खरं तर वाईट आहे. या व्यक्ती भाग्यापेक्षा आपल्या कर्मावर जास्त विश्वास ठेवतात. कोणत्याही छळ आणि कपटापासून फेब्रुवारीतली मंडळी दूरच राहतात. कोणाला धोका देण्याचा, विश्वास तोडण्याचा ही व्यक्ती विचार करू शकत नाही. भावनेच्या आहारी जाणं या व्यक्तींची कमजोरी आहे. फेब्रुवारी महिना खरं तर व्हॅलेंटाईनचा महिना. व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यामध्ये जन्म झालेला असल्यामुळं रोमांस यांच्या रोमारोमामध्ये भरलेला असतो. आपल्या जोडीदाराची निवड या व्यक्ती खूप विचारपूर्वक करतात. समंजस, साधा आणि मनाने चांगल्या असलेल्या व्यक्ती यांना जास्ती आवडतात. पण यांचं प्रेम बऱ्याचदा टिकत नाही आणि यासाठी यांना खूप वेळा दुःखाला सामोरं जावं लागतं. तर यांचं प्रेम जास्त वेळ टिकलं तर त्यांच्या जोडीदारासाठी ही गोष्ट खूपच लाभदायक असते. फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींच्या बऱ्याच चांगल्या गोष्टी देखील आहेत बरं का. या व्यक्तींसारखा सेल्फ कंट्रोल इतर मंडळींकडनं असणं तसं कठीणच असतं. त्यांच्यावर कोणतीही परिस्थिती येवो ती त्यांना व्यवस्थित हाताळता येते. या महिन्यात जन्म झालेल्या बहुतांश व्यक्ती या बुद्धिमान असल्यामुळं लेखन, परीक्षण व तांत्रिक क्षेत्रामध्ये किंवा नवीन नवीन गोष्टी शिकण्याकडे या मंडळींचा कल असतो. अगदी सहजपणाने उत्तम करिअर बनवणं हे फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या मंडळींच्या हाताचा मळ असतो.
फेब्रुवारीत तुमचा जन्म झाला असेल तर तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एक प्रकारची चमक असते, परंतु स्वतःला मात्र हे का माहीत पण कमी समजत असतात. थोडेसे लाजाळू, थोडेसे भिडस्त, पण तरीही रोमॅन्टिक असतात. या व्यक्तींचा प्रेम या शब्दावर फार प्रेम असतं. आपला हळवेपणा आणि आपल्या काळजीवाहू स्वभावामुळे नेहमीच फेब्रुवारी ही जी मंडळी असतात जन्मलेली, ही रिलायबल प्रेमिकेची किंवा प्रियकराची किंवा प्रेयसीची भूमिका उत्कृष्टरित्या पार पाडतात. पण याच त्यांच्या स्वभावामुळे फसवणुकीचा धोकाही जास्त असतो. हे लोक आपल्या लक्ष पहिल्यापासूनच निर्धारित करून घेतात आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं हे ठरवतात आणि आयुष्य जगतात आणि त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तसंच ज्या क्षेत्रात या व्यक्ती काम करत असतात त्या क्षेत्रामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व किंवा नाव ही मंडळी मिळवतात. फेब्रुवारीत जन्माला मंडळींना दान करण्याची सवय असते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गरजूंना संकटात पाहिल्यानंतर त्यांना जमेल तशी मदत करण्याचा ही मंडळी प्रयत्न करतात. खरं तर कोणाचं दुःख या मंडळींना अजिबात सहन होत नाही. दान करण्याची त्यांची प्रवृत्ती त्यांना आयुष्यामध्ये खूप पुढे घेऊन जाते. तसे कधी कधी खूप ब्रँडेड राहतात, नाहीतर कधी कधी खूपच गबाळे राहतात. वस्तू घेण्याची अत्यंत आवड असते. फेब्रुवारीमध्ये जन्मालेल्या आलेल्या मंडळींना तसं फार फिरावंसं किंवा वाटत नाही, परंतु फिरायला लागले की मात्र भरपूर फिरतात, फिरण्याची आवड निर्माण होते. आडून बोलणं हे फेब्रुवारीच्या मंडळींना जमत नाही, ते थेट बोलतात. त्यांच्या या विशेष गुणामुळे लोकांचा त्यांच्यावर अधिक विश्वास असतो आणि गरजेच्या वेळी त्यांच्या शब्दावर नेहमीच विश्वास ठेवला जातो. फेब्रुवारीत जन्माला आलेली मंडळी ही कोणत्याही परिस्थितीत आनंद राहतात आणि इतरांनाही आनंद ठेवण्याचा, आनंदी देण्याचा आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच प्रत्येक जण त्यांना आवडतो, कारण ते इतरांना दुःखी पाहू इच्छित नाही आणि त्यांना आनंदी करण्यासाठी ही मंडळी कायम निमित्त शोधू लागतात. आणि हे मात्र नक्की की तुम्ही इतरांना किती आनंदी केलं तरी तुमचा विचार करताना मात्र लोक थोडासा कंजूसपणा करतात. तुमचा जन्म फेब्रुवारी महिन्यात झालाय तर तुम्ही देवाला तर मानता, परंतु तुम्ही अत्यंत विश्वासू आहात. कोणाचा विश्वास कमावला तर तो तुम्ही कधीच तोडत नाही, किंवा विश्वास कोणी तोडला तर मात्र त्याचं तोंड तुम्ही कधी बघत नाही. तुम्ही कधीही खोटं बोलत नाही. त्यामुळं तुमचे मित्र देखील तुमच्यावर प्रेम करतात आणि विश्वास ठेवतात. संवेदनाशील मन हे चटकन प्रतिक्रिया देते, त्यानुसार फेब्रुवारीत जन्मलेली मंडळी ही तशी शीघ्रकोपी असतात. या मंडळींना कोणत्या गोष्टीचा राग येईल हे सांगता येत नाही, परंतु जेवढ्या लवकर रागवतात तेवढ्या लवकर शांतही होतात. आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टींचं फारसं शेअरिंग करत नाही, पण एखाद्याला सांगायला लागले तर सगळंच सांगून बसतात. त्यामुळं कधीतरी मनातल्या मनामध्ये ही मंडळी दुःखी राहतात, कुढत राहतात. अर्थात हीच बाब त्यांच्या करिअरच्या आड येते. त्यांनी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला तसंच प्रसंगी मोकळं बोलून मोकळं व्हायला शिकलं पाहिजे.
या फेब्रुवारीत जन्माला आलेल्या मंडळींमध्ये कला, तंत्रज्ञान, शिक्षण अशा गुणांची ही मंडळी खाण असते, परंतु स्वतःला ओळखण्यामध्ये ही मंडळी कमी पडतात. तर अशा पद्धतीनं फेब्रुवारी महिन्यात जर तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही देखील आहात. तुम्हाला माहिती आहे, माझा जन्म देखील फेब्रुवारी महिन्यातला आहे आणि हे सगळे गुण मला तर लागू पडतात. तुम्ही फेब्रुवारीतले आहात का? तर तुम्हालाही हे गुण लागू पडणार. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम. 12 माणसांच्या 12 तरा, पण या सगळ्यांनाच वाटतोय आपला स्वभाव खरा.
बायकांनी व्यवहार चतुर असलंच पाहिजे.
पण व्यवहार चातुर्य ही काय फक्त महिलांची मक्तेदारी नाहीये.
पैसेही गेले आणि आयपॅडही गेलं.
हे तुम्ही बोलावं.
चार चार मुलं? हा, 3 मुली एक मुलगा.
नाही मावशी, तो वंशाचा दिवा.
I love you. I love you.
हे आता अनेक
I love you baby, I love you so much. Come on yaara, let's dance too much.
यांची बदली तात्काळ रद्द करण्याबाबत.
अशाच काही 12च्या म्हणजेच 12 राशींच्या माणसांच्या करामती. काही करतात मस्ती.
बाई, तुम्ही माझ्याच खुर्चीवर बसा, कारण 122 आमदार तर माझ्या पण पाठीमागे नाही.
आणि काहींना भरते धास्ती.
पाठकच्या नादाला लागायचं नाही.
माझ्यावर आलेली संकट इतके मोठे आहेत ना की उद्या प्रत्यक्ष तुमचा देव जरी आला ना तरी तो मला सोडवू शकणार नाही त्याला.
चौक मांडला जगदंबेचा जागर भक्तीचा, विडा ठेवला मानाचा ग हिल्लाळ दिवटीचा, झांजातून तुन्या संग दिमडी संबळ गाजे, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
प्रत्येक कुटुंबाला आपली वाटणारी थोडी गोड आणि थोडीशी तिखट अशी आपल्या माणसांची आपलीच गोष्ट.
ज्यांना मी आपलं जवळचं मानत होतो ना त्याच माणसांनी फसवलं मला.
तुझ्या पावलांशी उभा जन्म जाओ, शिरी माय बापा तुझा हात राहो.
घालमेल सुरू आहे ना मनात.
तुझ्या
निवडणुकीला जावं की अरुंधतीचा शेवट जवळ आलाय म्हणून तिला बघायला जावं.
तुझा हात राहो.
तू पोलिसांच्या नजरेत चुकलंयस, पण आईच्या नजरेत तू अगदी बरोबर आहेस.
तंबाखू बाई चोरी करायला लागलास तू मेल्या.
अवा का तुमच्या फुलपात्राचं काय, यानं माझा शर्ट सुद्धा चोरून नेला.
म्हणून तर मी आलो ना.
अरे प्रत्येकाला 21 लाख रुपये मिळणार आहेत, 21 लाख रुपये.
मला पण मिळणार.
बरोबर, राशीला रे राशीला.